बातम्या विस्तारानं पाहूया. सुरुवातीला नागपुरातनं अत्यंत मोठी आणि महत्त्वाची बातमी. रामगिरी बंगल्यावर आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दाखल होणार आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्या रामगिरी या निवासस्थानी शिंदे दाखल होणार असून सत्ताधाऱ्यांचा चहापानाचा हा कार्यक्रम असणार आहे. या बैठकीमध्ये खाते वाटपावर चर्चा होणार असल्याची माहिती मिळते. तर आजच खाते वाटप जाहीर होण्याची दाट शक्यता आहे. सकाळपासून अनेक नेते रामगिरी या ठिकाणी दाखल होत आहेत. अजित पवार, धनंजय मुंडे रामगिरी या निवासस्थानी दाखल झाल्याची माहिती आहे. त्यासोबतच गणेश नाईक, भरत गोगावले, चंद्रकांत पाटील रामगिरी निवासस्थानी पोहोचलेले आहेत. चहापानाच्या कार्यक्रमानंतर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दीक्षाभूमीला भेट देणार आहेत. आज रामगिरी निवासस्थानी खाते वाटपावर चर्चा होणार आहे. प्रतिनिधी संजय तिवारी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देतील. संजय, आजची बैठक चहापाना व्यतिरिक्त कशी महत्त्वाची आहे, कारण खाते वाटप आजच जाहीर होईल असा अंदाज वर्तवला जातोय.
अगदी बरोबर ऋतुजा, आम्ही आत्ता नागपूरच्या सिव्हिल लाईन्समध्ये रामगिरी बंगल्याच्या बाहेर आहोत. आपल्याला माहिती आहे की मुख्यमंत्र्यांचं हे शासकीय निवासस्थान आहे. सुमारे एक तासाभरापासून इथे महायुतीचे आमदार आणि वेगवेगळे मंत्री दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. अजितदादा पवार आणि धनंजय मुंडे एकाच वाहनातून आल्याचं आपल्याला पाहायला मिळाले. याशिवाय भरत शेठ गोगावले असतील किंवा गणेश नाईक, चंद्रकांत पाटील, चित्रा वाघ सगळे इथे पाहायला मिळालेले आहेत. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे की एकनाथ शिंदे, माजी मुख्यमंत्री आणि वर्तमान उपमुख्यमंत्री हे इथे दाखल होणार आहेत. त्यांची प्रतीक्षा सुरू आहे आणि चहापानाचा कार्यक्रम 9 नंतर सुरुवात होणार आहे. आपल्याला माहिती आहे, एक परंपरा आहे, अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला सत्ताधारी पक्षाच्या आणि विरोधी पक्षाच्या सर्व आमदारांना मुख्यमंत्री चहापानाला आमंत्रित करतात. पण यावेळेस जो शेवटचा दिवस असतो त्याच्यासाठी सत्ताधारी पक्ष आणि सत्ताधारी आघाडीच्या आमदारांना आमंत्रित केले जातं मुख्यमंत्र्यांकडून. तर आज शेवटचा दिवस आहे, आपल्याला माहिती आहे, आज कामकाज संपतंय. आज दोन्ही सभागृहात सरकारकडनं उत्तर देण्यात येईल आणि त्यानंतर महत्त्वाची घडामोड म्हणजे खाते वाटपाची घोषणा होईल अशी अपेक्षा केली जात आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती आजचा जो चहापानाचा कार्यक्रम आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. यावेळेस खाते वाटपाचा तर विषय आहेच, पण कित्येक आमदार ज्यांच्याशी आम्ही बोललो त्यांनी ऑफ the record असं सांगितलं आहे की ते प्रत्यक्ष मुख्यमंत्र्यांना भेटून त्यांच्या मतदारसंघातील ज्या काही अडचणी आहेत, समस्या आहेत ते सांगण्याचा प्रयत्न करतील. कारण आपल्याला माहिती आहे, आचारसंहिता लागल्यापासून कित्येक मतदारसंघामध्ये ज्या अडचणी आहेत, समस्या आहेत, स्थानिक प्रश्न आहेत, त्यांची कुठेतरी तड लागलेली नाही आहे. आणि आता खातेवाटप अजूनही झालेलं नसल्यामुळे कोणत्या मंत्र्याला आपला प्रश्न विचारायचा किंवा प्रश्न सांगायचा, मुद्दा सांगायचा, हा एक आमदारांसमोर प्रश्न आहे. खातेवाटप आज होईल तेव्हा त्याची तड लागेलच, पण मुख्य म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या कानी आपले आपले प्रश्न टाकायची उत्सुकता आहे आमदारांमध्ये आणि त्याची ही संधी त्यांना वाटते आहे. ऋतुजा.
निश्चित, त्यामुळे बिनखात्याच्या मंत्र्यांविना हिवाळी अधिवेशन खरं तर झालेलं आहे आणि रखडलेला जो खातेवाटपाचा मुद्दा आहे तो आज तरी दूर होतो का हे आपल्याला पाहायचं आहे. संजय, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.